धन्याजे दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा सिन गेला. मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तापाचे झाले बोळवण देखिल्या चरण वैष्णवांचे. मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन, करो पांडुरंगा
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या,
दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चरात्री मिकळा कुसरी काही जनेने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराच्या सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांगे आता दंडवत. दुसरे वंदो शारदा चतुराननाच्या आत्मजा वाक्सिद्धी पावेजे सहजा तिच्या चरणवजा दंडवत. आता वंदो देव ब्राह्मण ज्यांच्यानी पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माठी दंडवत. आता वंदो साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारते जनतया माठी दंडवत. आता नमोरंग भूमिका कीर्तने उभय होती लोकाटाळ मृदंग श्रोते देखा तया माठी दंडवत. ऐशे मन करुणी सकळा हरिकथा बोले बोबड्या बोला ज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवे सकळा नामा मने विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागून निज चरणा हो स्वामी तुकया देवा यावरी न करावा व्हेर. धन्याचे दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शिन गेला. मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग यच्चे यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवांचा उद्धार करण्यासाठी आपला देह अखंड झिजविणारे संत महात्म्यांच्या मांदियाळीमध्ये ज्यांना एक आगळं आणि वेगळं स्थान आहे असे श्री संत एकनाथ महाराजांचा आणि बहुतेकांच्या परिचयाचा. ते वाजूच नका आता, हा बंद राहू दे.
आणि त्या संबंधाने की निमित्त अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे हे आपणा सर्वांना जरी परिचित असेल तरी वक्ता नात्यानं सांगणं माझं आद्य कर्तव्य ठरतं. वैकुंठवासी सिद्ध संत श्री परमपूजनीय सीताराम बाबा यांच्या आठव्या पुण्यतिथीच्या प्रित्यर्थ सर्व भाविक भक्त मंडळींच्या वतीने घडून आलेला हा भव्य आणि दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या संबंधाने श्री हरिभक्तीपरायण आदरणीय वंदनीय महंत पूजनीय महाराजांनी, महालिंग महाराजांनी मला दिलेले निमंत्रण आणि त्या निमंत्रणाच्या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, आज या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री समस्त वारकरी भडकरी दिंडी समाज संघटना पंढरपूर, त्या संघटनेचे उपाध्यक्ष श्री हरिभक्तीपरायण बाळासाहेब महाराज उकळीकर, श्री संत जगद्गुरु तुकोबारायांचे पालखी सोहळ्याचे चोपदार श्री हरिभक्तीपरायण आदरणीय आमचे परममित्र नामदेव महाराज, काका महाराज चोपदार, तसेच आमचे परममित्र प्राध्यापक श्री हरिभक्तीपरायण भागवत महाराज जळगावकर, गायनाचार्य श्री हरिभक्तीपरायण बिभीषण महाराज, गायनाचार्य श्री हरिभक्तीपरायण गणेश महाराज, दोन्ही श्री हरिभक्तीपरायण हरिभाऊ महाराज, मृदंगाचार्य, आवाज कुणाचा नाही का? आल्यापासून त्यांचाच आवाज आहे, पण आता माझा सुरू झालाय. श्री हरिभक्तीपरायण अनेक विद्यार्थी आमच्या पंढरपूरमध्ये मृदंगामध्ये तयार करतात असे परममित्र श्री हरिभक्तीपरायण आसाराम महाराज साबळे, श्री हरिभक्तीपरायण अंगद महाराज, समोर बसलेले बरेचसे वारकरी निष्ठावंत महाराज मंडळी, माझ्या मागेही उपस्थित असणारे सर्व गायनाचार्य, गुणीजन, गायक, वादक, श्री हरिभक्तीपरायण आपल्या भागातले एक ज्येष्ठ कीर्तनकार बिभीषण महाराज, राहिले साहिले सर्व महाराज, हां जरी अविनाश महाराज पहिली चाल गायलेले श्री हरिभक्तीपरायण अविनाश महाराज, उपस्थित सर्व महाराज मंडळी, आई बहिणी, वडीलधारी मंडळी, टाळकरी वादक, मृदंग वादक, गायकवृंद, परमार्थातील जाणते परमार्थिक श्रोते आणि मला ज्यांच्याबद्दल स्वाभिमान आहे त्या माझ्या सर्व तरुण वर्गाच्या विशेष उपस्थितीमध्ये अधिक वर्णा प्रचंड गर्दी, दर्दी, शिस्त, शांतता या सर्व गोष्टीच्या एकत्रीकरणानं कार्यक्रमाला लाभलेले भव्य आणि दिव्यता. विठाला विठाला.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आज आपल्या या गडावर श्री संत सिद्ध संत सीताराम बाबांच्या या गडावर कीर्तनाला उपस्थित राहिल्यानंतर आणि इथलं हे सगळं मंदिर, सगळं वातावरण आणि पुन्हा कीर्तनाला उभारल्यावर हे सगळे टाळकरी वाजवणारे श्रोते आणि पुन्हा साऊंड सिस्टम. हा, महाराष्ट्रात किती मोठा सप्ताह असू द्या, आमच्या सद्गुरू जोग महाराज शताब्दी महोत्सव जरी झाला, लाखांनी जरी समाज असेल तरी साऊंड सिस्टम आमच्या प्रदीप भाऊची असते. हा, असे सुंदर साऊंड सिस्टम आणि हे सगळं दृश्य पाहिलं ना बरं का माऊली, इथं उभारल्यावर असा भास होतोय. नाही तर 2-2.5 वर्ष झालं आपण लॉकडाऊनमध्ये या आनंदाला सगळे मुकलेलो आहे कोरोनामध्ये. पण त्याच्यानंतर आषाढी वारीचा सोहळा झाला आणि आषाढी वारीच्या सोहळ्यामध्ये पंढरपूरच्या वाळवंटामध्ये भाविकांच्या उपस्थितीत कीर्तन करताना आम्हाला जो आनंद, तोच आनंद आज आपल्या श्रीसंत सीताराम गडावर कीर्तन करताना. एवढे सगळे बहुसंख्येने सगळे समाज उपस्थित आहे. आणि 2 ते 2.5 वर्षापासून आपण त्या कोरोनामध्ये अनेक मोठमोठी मंडळी गेली. कोरोना रोगाने कमी गेले लोक, कोरोनाच्या भीतीनं जास्त गेले. गल्लीत पॉझिटिव्ह निघलं तरी ह्याला अटॅक येतो का काय <laughs> एवढी भीती वाटत होती, भीतीनं जास्त गेले. याच्यामध्ये मोठमोठे सत्ताधीश गेले, मोठमोठे संपत्तीवान गेले, मोठमोठे गुणवंत गेले, मोठमोठे धनवंत गेले. सत्ताधीश म्हणाल तर तुमच्याकडचं जास्त माहिती नाही बरं का. अण्णा कुठं बसले? देशमुख अण्णा आलेत ना, हा, ते आमच्या पंढरपूरचं सांगतो. हा, आजी आणि माजी दोनही आमदार गेले. माननीय भारत नाना भालके, मीच केलं पहिल्या पुण्यतिथीचं कीर्तन त्यांच्या, आणि माननीय सुधाकर पंतजी परिचारक. मोठमोठे सत्ताधीश गेले, मोठमोठे संपत्तीवान गेले, मोठमोठे गुणवंत गेले. आपल्या बीडचे महाराष्ट्राचं भूषण होतं विनोदाचार्य बाबासाहेब महाराज इंगळे, कोरोनानेच गेले. आमच्या पंढरपूरचे रुक्मिणी मातेचे उपासक वाना महाराज उत्पात, आदरणीय दादा महाराज शिरवळकर, श्री संत कैकाडी महाराजांचे पुतणे रामदास महाराज कैकाडी, राशीनकर महाराज, बडी बडी मंडळी गेली. मोठमोठे गुणवंत गेले, मोठमोठे धनवंत गेले, सत्ताधीश गेले. आणि आता कुठेही कीर्तनाला गेले की लोक आम्हाला विचारतात, लबडे महाराज का? म्हटलं हो. 3 पिढ्या नुकसान झालं नाही महाराज, 3 पिढ्या. म्हटलं मग एवढं 2 वर्षात झालं लॉकडाऊनमुळं. उद्योग बंद, व्यापार बंद, दुसऱ्या गावाला गेले की दुसऱ्या क्षेत्रातले भेटतात. आमच्याही क्षेत्रात लाखांनी नुकसान झालं महाराज. तिसऱ्या गावाला गेले की तिसऱ्या क्षेत्रातले भेटतात. आमच्याही क्षेत्रात कोट्याने नुकसान झालं. तुम्ही सगळेच आम्हाला सांगता आमच्या क्षेत्रात एवढं नुकसान झालं, आमच्या क्षेत्रात एवढं नुकसान झालं.
ते आधीच कळलं वाटतं तुम्हाला. आमच्या क्षेत्रात काही कमी झालंय का? 2 वर्षात कुठं रामायण नाही, कुठं ते क्षेत्रात नुकसान झालं. पण एक लक्षात राहू द्या, बाकीचे झालेले नुकसान आपण या जन्मात भरून काढू, पण या 2-2.5 वर्षातला तुमचा आणि आपला सगळ्यात मोठा फायदा सांगतो तुम्हाला, सगळ्यात मोठा. या 2-2.5 वर्षात मोठमोठे सत्ताधीश गेले, मोठमोठे संपत्तीवान गेले, मोठमोठे गुणवंत गेले, मोठमोठे धनवंत गेले, पण पांडुरंगानी, ज्ञानोबाराय तुकोबारायांनी, श्री संत सीताराम बाबांनी या कोरोना महामारीमध्ये तुम्हा आम्हाला कोरोनातून वाचवलं, हाच आपला सगळ्यात मोठा फायदा आहे. याच्यापेक्षा दुसरा काय फायदा आहे? बरवे झाले आजी वरी,
बरवे झाले आजीवरी,
बरवे झाले आजीवरी, नाही पडिलो मृत्यूचे आहारी.
नाही पडिलो मृत्यूचे आहार,
नाही पडलो मृत्यूचे आहारी,
वाचोनी आलो येथवरी,
वाचून आलो येथवर,
उरले ते हरी तुम्हा समर्पण,
उरले ते हरी तुम्हा समर्पण,
उरले ते हरी तुम्हा समर्पण.
उरले ते हरी तुम्हा समर्पण,
दिलाया काळे अवकाश, दिलाया
काळे अवकाश दिला या काळे अवकाश,
दिलाया काळे अवकाश, दिलाया काळे अवकाश.
बरवे झाले आजीवरी, नाही पडिलो मृत्यूचे आहारी. वाचून आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पणा. बरवे झाले
झाले आजीवरी,
जय हो.
नाही पडिलो मृत्यूचे आहारी, वाचून आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण, तुम्हा समर्पण, तुम्हा समर्पण.
उरले ते हरी तुम्हा समर्पण.
बरवे झाले आजीवरी, नाही का बाबा? नाही पडिलो मृत्यूचे आहारी, वाचून आलो येथवरी. आता सगळे मिळून पांडुरंगाला प्रार्थना करू देवा, नाही तर पहिली लाट गेली, दुसरी लाट गेली, तिसरी करायला टाकली होती म्हणतात.
पण ते आली नाही म्हणून आषाढीचा सोहळा ना आपला हा एवढा मोठा पुण्यतिथीचा सोहळा आहे. नाही पडिलो मृत्यूचे आहारी, वाचून आलो येतवरी. आता पांडुरंगाला प्रार्थना करू बाबांना की आता उरले ते हरी तुम्हा समर्पण, आता काही कोणची लाट येऊ देऊ नका. अभंग श्री संत एकनाथ महाराजांचा आहे. संत मांदियाळीमध्ये श्री संत एकनाथ महाराजांचं एक आगळं आणि वेगळं स्थान आहे. त्याचं कारण आहे, काही संत आहे पण शांत नाही, काही शांत आहे पण संत नाही, काही संतही आहे शांतही आहे पण श्रीमंत नाही. पैठणचे एकनाथ महाराज संतही आहे, शांतही आहे आणि श्रीमंतही आहे. संतही आहे. पहा तुम्ही, नाहीतर संत असतात पण श्रीमंत नसतात. नाहीतर प्रापंचिकदृष्ट्या म्हणतो मी, हा प्रापंचिकदृष्ट्या, परमार्थिक नाही. प्रापंचिकदृष्ट्या बहुतांशी संतांकडे पहा, तुकोबारायांकडे पहा. आता त्या सोहळ्याचे चोपदारच उपस्थित आहेत तरी धाडस करतो बरं का. तुकोबारायांचा सुरुवातीचा कालखंड सोडला तर पुढच्या काळाचा विचार करा. त्यांचीच भाषा आहे ना बालासाहेब महाराज.
आम्ही सदैव सुडाके जवळ येता चोर धाके.
आम्ही सदैव सुडाके जवळी येता चोर धाके.
आम्ही सदैव सुडाके जवळ येता चोर धाके.
आम्ही सदैव सुडाके जवळी येता चोर धाके.
जाऊ पुढे ती भिके कुतरी घरा राखीत, कुतरी घरा राखीत. नांदणूक ऐसे सांगा नाही तरी वाया भागा, थोर पनांगा तरी ऐसे आणावे.
जाऊ पुढे ती भिके कुतरी घरा कुतरी घरा नांदणूक
ऐसे सांगा वाया भागा.
नाही तरी
नांदणूक ऐसे सांगा नाही तरी वाया भागा.
त्यांचीच भाषा आहे. काय भाषा आहे ते बिभीषण महाराजांनी सांगितली. आम्ही सदैव सुडके जवळी येता चोर धाके, किंवा दुष्काळे अटीला द्रव्ये नेला मान, स्त्री एका अन्न दारिद्र्यच ना. तुम्ही श्रीसंत ज्ञानोबारायांचं उदाहरण पहा. ज्ञानदेव निवृत्ती भिक्षेसी जात, सोपान मज सांभाळीत. केळगावला डुडुळगावला भिक्षा मागायला जायचे, दारिद्र्यच. तुम्ही श्रीसंत नामदेव महाराजांचं उदाहरण घ्या.
एकदा तर महाराज नामदेव महाराजाच्या पत्नी राजाबाई रुक्मिणी आई साहेबांकडे आल्या. दोन प्रहर रात्र पाहुणे एकांत राजाई वृत्तांत सांगे माते. दोन प्रहर रात्र पाहून राजाबाई रुक्मिणी आई साहेबांकडे आल्या, पण भेटायला नाही भाऊ, मग भांडायला. आणि भांडायला कसं जायचं हे काय तुम्हाला सांगावं लागतंय का? महिला वर्गाला ते राजाबाईला राग आलेला, ते पदर घेतला, डाव्या बाजूला खावला, बांगड्या माग सारल्या आणि दात वट खातच आल्या दारात रुक्मिणी आई साहेबांकडे. अन्न वस्त्र नाही खाया जेवायाचे आणि नाचे अरनिशी निर्लज्ज. घरात खायला अन्न नाही, नीट घालायला वस्त्र नाही आणि नुसतं विना घेतात, चिपळ्या घेतात आणि विठ्ठल विठ्ठल करत राहतात. आहो रखुमाबाई विठोबासी सांगा, भ्रातारासी कागा वेडे केले. आणि तुम्ही नीट सांगितलं तर ठीक आहे, भला मार्ग तुम्ही उमजूनी सांगा, नामयाची राजा बरी नव्हे. तर रुक्मिणी आईसाहेबांनी हे राजाबाई तापलेल्या पाहिल्या, खाली बसा असं म्हटल्या. इथलं नाही, मी ते मंदिरातलं सांगतो, तुम्ही तिकडे तुम्हाला काय वाटलं? त्या एवढ्या रागावल्या रुक्मिणी आईसाहेब म्हटल्या खाली बसा. एवढं तापायला काय, तापायला म्हणजे काय झालं? आता ते भांडायचं म्हटल्यावर तसंच भांडावं लागेल ना. अहो एक दोन माणसं असते आई साहेब तर कसं तरी ऍडजस्ट केलं असतं. 14 माणसे आहे माझे घरी, हिंडते दारोदारी अन्नासाठी,
दारी अन्नासाठी, हिंडते दारोदारी अन्नासाठी.
हिंडते दारोदारी अन्नासाठी
14 माणसे आहे माझे घरी,
आहे माझे घरी,
14 माणसे आहे माझे घरी,
14 मानसे आहे माझे घरी,
14 माणसे आहे माझे घरी,
14 माणसे आहे माझे घरी.
हिंडते दारोदारी अन्नासाठी.
हिंडते दारोदारी अन्नासाठी.
हिंडते दारोदारी अन्नासाठी, हिंडते दारोदारी अन्नासाठी.
हिंडती दारू.
वैकुंठवासी सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.